Hello all, good morning to everyone. आज दिवसाची सुरुवात झाली आणि वॉकिंगला जायचं मी ठरवलं होतं, कारण का माझ्या पिल्लूला तर सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे टिफिनची वगैरे घाई नव्हती. त्याच्यामुळे त्याला अशी नोट लिहिली की आम्ही खाली जातो आहे वॉकला, म्हणजे त्याला उठला तरी त्याला कळावं की आम्ही खाली गेलो आहेत. आणि आल्यानंतर ब्रेकफास्टसाठी काळे चणे केले. काळे कारण काळे चणे प्रोटीनचा खूप जास्त सोर्स आहेत, आपण इझिली खाऊ शकतो आणि इझिली मिळतात. आमच्या तर शेतातच होतात. आणि नंतर छान ऊन पडलं होतं म्हणून मी डाळी ते वाळू घातल्या. आणि त्याच्यानंतर खा काल जत्रेमध्ये गेलो होतो तर हे लाकडाचे खेळणे आणले होते, तेच मी पाहत होते. हे तर मलाच खूप आवडलं, मीच घेतलं, कारण का लहान असताना तर आपले अशी काही हौस-मौज झालेली नाही आहे. म्हटलं आत्ता करून घ्यावी आणि मला खूप छान वाटलं तर मी घेतलं. म्हटलं आपल्या शो पीस म्हणून ठेवता येईल. आणि त्यानंतर ऊन गेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं डब्यांमध्ये डाळी भरून ठेवावं, पाकडून ठेवावं म्हटलं, म्हणजे पाकडून वगैरे घेतलं म्हणजे ना जास्त दिवस टिकतात. हे असा कचरा निघाला. चला बाय, भेटूयात.